श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा भाग आहे आंधळा विश्वास. आजचा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. भुजंग स्वामीपाशी येऊन तक्रार करतो की मित्राला उधार दिलेले पैसे मित्र पैसे वापस करत नाही. स्वामी पहिले हजेरी घेतात. अरे माहीत होतं ना मित्राचा स्वभाव कसा आहे, तरी पैसे उधार कशाला दिले? अरे व्यवहारात सावधगिरी बाळगायला पाहिजे. मग स्वामी म्हणतात, 2 दिवसात पैसे मिळतील. चोळप्पाला म्हणतात, जसा राजा तशी प्रजा. राजाला सुद्धा कळत नाही कुणावर विश्वास ठेवावा. खंडेराव यांचा कारभारी दाजीबा यांनी इंग्रजांनी अटक केली होती. त्यांचा स्वभाव फार कठोर असल्यामुळे इंग्रजाशी सुद्धा उर्मटपणाने वागतात. त्यामुळे इंग्रज अटक करतात. राजा खंडेराव आपली जमीन देऊ आणि दंड भरून दाजीबाला सोडवून आणतात आणि त्याला प्रमुख कारभारी नियुक्त करतात. न्यायनिवाडा दाजीबाच्या हातात दिला जातो. दाजीबा अविवेकाने क्षुल्लक अपराधासाठी सुद्धा कठोर दंड देतात. स्वामींच्या कानावर दाजीबाच्या कारस्थानात येतात. स्वामी म्हणतात, दाजीबा आपल्या कर्माचे फळ भोगणार आणि त्याच्यावर आंधळा विश्वास ठेवणारा राजा पण भोळा भोगणार, राजा पण फळ भोगणार. चोळप्पा राजाशी जाऊन दाजीबाबद्दल बोलतात. प्रजा सुखी नाही, न्याय पदाधिकाऱ्यामुळे प्रजा हैराण झाली आहे. राजा म्हणतो, आमचं रयतेवर पूर्ण लक्ष आहे, आम्ही योग्यच माणसाची नेमणूक केली आहे. राजा चोळप्पाचं बोलणं फेटाळून काढतात. इंग्रजांचा खलिदा होतो. संस्थान जप्त करण्याबाबत राजा स्वामी शरणी येतो. स्वामी सांगतात, चुकीचा माणूस अटक झाल्यावर सावध होण्याऐवजी त्याला सोडवून बढती का देण्यात आली? दाजीबा आधीच मरकट, त्यावर बढतीचं मद्य प्यायला घातलं गेलं, त्याचाच हा परिणाम आहे. रयत पिडली हो गेली. दाजीबा क्षमा मागतो. स्वामी म्हणतात, तुला क्षमा नाही, तुला इंग्रज शिपाई पकडून नेतील. स्वामींचं वाक्य संपवायचा अवकाश असतो की इंग्रज शिपाई दाजीबाला अटक करतात. राजा स्वामींची करुणा मागतात. स्वामी म्हणतात, तू गुरुपदेश मानला नाही, आपल्या मनाचं केलं. राजा शरणागती पत्करतो. स्वामींना करुणा येऊन म्हणतात, जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत या संस्थानाचं काहीच वाकडं होणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.